ई-पॉस मशीनशिवाय धान्य वितरित केल्यास संबंधित रेशन दुकानाचा परवाना रद्द करण्यात येईल असा इशारा जिल्हा पुरवठा कार्यालयानं दिला आहे. औरंगाबाद जिल्ह्यात 1801 रेशन दुकानांमध्ये ई-पॉस मशीन बसवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या मशीनद्वारे रेशनचा पुरवठा करणं बंधनकारक आहे. धान्याच्या काळ्या बाजारास आळा बसावा हाच ई-पॉस मशीनचा उद्देश आहे. या ई-पॉस मशीन संदर्भात रेशन दुकानदारांनी हयगय केली व ई-पॉस मशीनचा वापर टाळला तर संबंधित दुकानाचा परवाना रद्द करण्यात येईल असा इशारा जिल्हा पुरवठा अधिकारी डॉक्टर भारत कदम यांनी दिला आहे. गेल्या जानेवारीपासून राज्यातील प्रत्येक रेशन दुकानात ई-पॉस मशीन बसवण्याची प्रक्रिया सुरू आहे. 1 एप्रिलपासून बायोमॅट्रिक पद्धतीनं रेशनचा पुरवठा करण्यात येईल असं जाहीर करण्यात आलं होतं. मात्र ई-पॉस मशीन उपलब्ध झाल्या नव्हत्या. औरंगाबाद जिल्ह्यासाठी 1801 ई-पॉस मशीन प्राप्त झाल्या आहेत. 90% मशीन्स बसवण्यात आल्या असून रेशन दुकानदारांनी यापुढे ई-पॉस मशीनचा वापर करणं गरजेचं आहे, अन्यथा रेशन दुकानांवर कार्यवाही करण्यात येईल असंही कदम यांनी सांगितलं आहे.